मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है. मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है. पर सामने जब तुम आते हो, पर सामने जब तुम आते हो, कुछ भी कहने से डरता है. ओ मेरे साजन, ओ मेरे साजन, साजन साजन मेरे साजन. नमस्कार. T V Maharashtra news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी सौ रेश्मा सावंत. मी सध्या सेवासदन प्राथमिक शाळा येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझं शिक्षण बी ए डी एड झालेलं असून सध्या मी एम ए हिस्ट्री विषयात करत आहे. माझा जन्म कर्नाटक राज्यातील बेळगावी झाला, परंतु वडील आर्मीमध्ये असल्यामुळे मला माझ्या आजोळी ठेवण्यात आलं. सध्याच्या धाराशिव जिल्ह्यातील सावरगाव या ठिकाणी माझं बालपण गेलं. आजी आजोबांच्या शेतीमध्ये त्यांच्या सहवासात माझं संपूर्ण बालपण मी घालवलं. माझे वडील कैलासवासी ज्ञानोबा श्रीमंत माने, मागच्या सात महिन्यापूर्वीच त्यांना देवाज्ञा झाली. माझ्या आईचं नाव श्रीमती सुवर्णा ज्ञानोबा माने, ती गृहिणी आहे. आम्ही एकूण पाच भावंडे, त्यापैकी मला तीन बहिणी आणि एक लहान भाऊ आहे. माझी दोन नंबरची बहीण सौ पल्लवी अतुल पवार ही सध्या अस्मिता विजन चॅनलवर न्यूज अँकरिंगचं काम करत आहे. तसेच ती रिअल इस्टेटचं देखील काम पाहते. माझी तीन नंबरची बहीण सौ रोहिणी उमाप, ती सध्या पुणे येथे गृहिणी म्हणून आहे. माझी चार नंबरची बहीण सौ अश्विनी चव्हाण, ती सध्या इक्लर्क्स या कंपनीमध्ये डाटा ऑपरेटरचं काम करते. आणि माझा सर्वात लहान भाऊ चिरंजीव संतोष माने हा सध्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पुणे येथे घेत आहे. वडील नोकरीसाठी बाहेरगावी असताना संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्या आईने सांभाळली. आम्ही चौघी बहिणी वडील बाहेरगावी कार्यरत असताना आईच्या माध्यमातून आम्ही सगळं शिक्षण पूर्ण केलं. आईच्या सांगण्याप्रमाणे किंवा आईच्या संस्काराप्रमाणे आम्ही एकमेकींना साथ देत उच्च शिक्षित झालो. माझा भाऊसुद्धा आता डिग्रीचं शिक्षण पूर्ण करत आहे. वडिलांच्या एकट्याच्या जीवावर हे सगळं चालू असताना आम्हाला पाहिजे तितकं म्हणजे मनासारखं शिक्षण घेता आलं नाही, तरीसुद्धा त्या परिस्थितीतून मार्ग काढत आम्ही शिकलो आणि आज आम्ही चौघीही स्वतःच्या पायावर व्यवस्थित उभ्या आहोत. ते फक्त आमच्या आईवडिलांच्या मेहनतीमुळे, त्यांच्या कष्टामुळे आणि त्यांच्या संस्कारामुळे. माझं बालपण पण खूप हलाखीचं होतं, कारण वडील आर्मीमध्ये असल्यामुळे ते सतत बॉर्डरवर असायचे. वर्षभर ते आमच्यापर्यंत पोहोचू सक शकायचे नाहीत. त्यामुळे संपूर्ण जबाबदारी माझ्या आजोळच्या लोकांनी आणि माझ्या आईने घेतली. आम्हा आम्हाला तिने घडवलं, व्यवस्थित शिक्षण दिलं, म्हणून आज आम्ही आमच्या पायावर व्यवस्थितपणे उभे राहू शकलो. माझ्या वडिलांचं गाव तुळजापूर तालुक्यातील बोरगाव. त्यांच्या घरची पण परिस्थिती खूप जेमतेम होती. माझे आजी आजोबा शेतामध्ये कष्ट करून त्यांनी त्यांच्या मुलांना वाढवलं. माझे वडील दहावी नापास आहेत, परंतु दहावीच्या त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग मला खूप आज आठवतो आहे, कारण त्यांना दहावीच्या परीक्षेला जाताना शाळेचा युनिफॉर्मसुद्धा घालायला नव्हता, तर गावातील एका कुटुंबातील व्यक्तीने त्यांना तो युनिफॉर्म उपलब्ध करून दिला आणि त्यांना परीक्षेला त्या युनिफॉर्ममुळं जाता आलं. अशा गरीब परिस्थितीतून मार्ग काढत माझे वडील आर्मीमध्ये जॉईन झाले आणि त्यांनी सुमारे अठरा वर्ष आर्मीची सर्व्हिस पूर्णपणे पार पाडली. त्यानंतर माझा विवाह ठरला, कारण घरातील मी मोठी मुलगी असल्यामुळे माझं लग्न करायचं त्यांनी ठरवलं. माझं लग्न सात मे दोन हजार आठ साली मा आमच्याच नात्यातील सावंत कुटुंबातील श्री अमित सावंत यांच्याशी माझा विवाह झाला. ते सध्या पुणे येथे I x global कंपनीमध्ये फायनान्शियल ॲडवायझर म्हणून कार्यरत आहेत. माझं सासर रायगड पाली येथील आहे, परंतु जॉबमुळे माझे व माझे पती पुणे येथे स्थायिक झाले. माझे सासरे श्री जयवंत सावंत, माझ्या सासूबाई जयंत सौ जयश्री सावंत. विवाहानंतरचा माझा प्रवास खरंच खूप सुखाचा होता, कारण माहेरीसुद्धा आम्ही स पाच भावंडं, आई वडील, आजी आजोबा अशी आमची एकत्रित कुटुंब पद्धती होती आणि सासरीसुद्धा वडिलांचे आणि सासरीसुद्धा पतीचे दोन भाऊ, त्यांच्या भावजया अशा तिथेही खूप मोठा परिवार असल्यामुळे मला तिथे रुळायला वेळ लागला नाही, कारण इकडे घरातील मी मोठी मुलगी असल्यामुळे सर्व जबाबदारीची जाणीव मला होती. सर्व आईने व्यवस्थित मला सगळ्या गोष्टी शिकवलेल्या होत्या, त्यामुळे मला माझ्या सासरी रुळायला अजिबातच वेळ लागला नाही. माझ्या सासू सासऱ्यांनी देखील मला मुलीप्रमाणे प्रेम दिलं. मला कधीच मी वेगळी आहे अशी जाणीव मला त्यांनी कधीच होऊ दिली नाही.
मला सध्या एक मुलगा आणि एक मुलगी आहे. माझ्या मुलाचं नाव चिरंजीव आयुष, तो सध्या आठवीमध्ये आहे. माझ्या मुलीचं नाव कुमारी अद्विता सावंत, ती सध्या इयत्ता तिसरीमध्ये आहे. माझी मुलं सोलापूर येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. लग्नानंतर माझे डी एडचे शिक्षण झाल्यामुळे मला सोलापूर येथील सेवासदन शाळेमध्ये परमनंट नोकरी लागली. त्यामुळे माझे पती पुण्यातून इथे सोलापूरमध्ये माझ्यासाठी सर्व कुटुंबासह स्थायिक झाले. मी सध्या सेवासदन प्राथमिक शाळेत कार्यरत आहे. माझा अनुभव फक्त बारा वर्षांचा आहे, परंतु तरीसुद्धा मी या क्षेत्रामध्ये आल्यापासून खूप काही गोष्टी शिकत आहे, खूप काही गोष्टींचा अनुभव मला येत आहे. कारण हे क्षेत्र एवढं विस्तारलेलं आहे, या क्षेत्रामध्ये सतत अपडेट राहणं गरजेचं आहे. सतत नवीन पिढीतील येणाऱ्या मुलांकडे आपल्याला आकर्षित होण्यासाठी मला बऱ्याचशा गोष्टी सध्या शिकाव्या लागत आहेत आणि मला त्याचा आनंद आहे, कारण त्या शिकण्यातून माझी खूप प्रगती होत आहे. सध्या मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहे त्या क्षेत्रामध्ये माझ्या आनंदाचा क्षण दडलेला आहे, कारण माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा, सर्वात दुर्मिळ असा आनंदाचा क्षण म्हणजे ज्या दिवशी मी सेवासदन प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून नोकरीला लागले. कारण आमच्या वडिलांकडील कुटुंबामध्ये आत्तापर्यंत एकही मुलगी उच्च शिक्षित नाही, एकही मुलगी सर्व्हिसला नाही. मी एकमेव माने कुटुंबातील अशी मुलगी आहे जी आज शिकून सरकारी नोकरीवर कार्यरत आहे. म्हणून तो माझ्या आयुष्यातील, माझ्याच नव्हे माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यातील तो खूप आनंदाचा क्षण आहे. कारण माझ्या वडिलांना माझा गर्व वाटतो की आज त्यांची मुलगी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तुम्ही असं विचारताय की या सध्याच्या क्षेत्रात जर मी आले नसते तर दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात मी काम केलं असतं, तर याबाबत म्हणजे खरंच मी विचार कधी केला नव्हता, कारण मी फक्त याच क्षेत्राविषयी विचार केलेला होता आणि मी त्या क्षेत्रात सध्या कार्यरत आहे. जर या क्षेत्रापेक्षा दुसऱ्या क्षेत्रामध्ये जर मला जायचं असतं तर मी इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये नक्की गेले असते, कारण माझी मैत्रीण बारावीनंतर इंजिनिअरिंगला गेली आणि मी मात्र इकडे डी एडला आले. त्यामुळे मला असं वाटते की मी त्या क्षेत्रामध्ये काम करू शकले असते. सध्या मी जिथे काम करत आहे ते क्षेत्रच असं आहे की तिथे बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळत असतात, बऱ्याचशा गोष्टींचे अनुभव माझ्या पाठीशी आहेत. परंतु तरीसुद्धा मला कलेची खूप आवड आहे आणि त्या कलेच्या माध्यमातील मला इंटरमिजिएट परीक्षा किंवा गायनाच्या ज्या परीक्षा आहेत ते करण्याचं राहून गेलं, कारण घरातील मोठी मुलगी असल्यामुळे माझ्यावर बऱ्याचशा गोष्टींची जबाबदारी होती आणि त्यामुळे या गोष्टींना मला कधी वेळ देता आला नाही. आणि या क्षेत्रात जशी मी आले तेव्हापासून पण बऱ्याचशा गोष्टींची जबाबदारी माझ्यावर वाढली, कारण माने कुटुंबातील पहिलीच मुलगी मी नोकरीला लागल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टींची जबाबदारी होती, जाणीव होती. त्या गोष्टी पूर्ण करता करता माझ्या या कलेच्या बाबतीतील गोष्टी राहून गेल्या, पण आत्ता मी नक्कीच त्यासाठी प्रयत्न करेन. माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट क्षण म्हणजे मागच्या सात महिन्यापूर्वी माझ्या वडिलांना देवाज्ञा झाली आणि मी त्यांच्या शेवट शेवटच्या क्षणांमध्ये मी त्यांच्यासोबत होते, परंतु त्यांच्या त्या काळामध्ये मी सोबत असूनही मी त्यांच्यासाठी काहीच करू शकले नाही. ही खंत माझ्या मनामध्ये राहिली आणि मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते, परंतु त्यांना मी व्यवस्थित घरी आणू शकले नाही. ही खूप मोठी खंत माझ्या मनामध्ये राहिलेली आहे. माझे वडील आम्हाला सोडून सगळ्यांना अचानक निघून गेल्यामुळे माझ्या कुटुंबावर, माझ्या आईवर, माझ्या भावंडांवर खूप मोठा आघात झालेला आहे. ही हानी आम्ही कधीच भरून काढू शकणार नाही, कारण त्यांचं अस्तित्वच असं होतं की ते फक्त असले तरी आम्हाला सगळं पुरून उरल्यासारखं होतं. आता सगळं काही आहे परंतु ते नाहीत, ही आयुष्यातील माझ्या खूप मोठी एक हानी झालेली आहे. परंतु यातूनही सावरायलासुद्धा त्यांनीच आम्हाला शिकवलेलं होतं, कारण त्यांनी जे संस्कार आणि शिकवण दिले त्या माध्यमातून आज मी एक मोठी मुलगी म्हणून जबाबदारीने सावरले, आईमुळे सावरले, कारण आता मला आईला जगवायचं आहे. कारण माझ्या आईवडील माझ्या आईवर माझ्या वडिलांचं अतोनात प्रेम होतं. आता प्रत्येक गोष्ट मला आईसाठी करायची आहे आणि आईला या दुःखातून पूर्णपणे मला बाहेर काढायचं आहे. आमच्या एकत्र कु कुटुंब पद्धतीतील घट्ट वीण म्हणजे माझे वडील कैलासवासी ज्ञानोबा श्रीमंत माने. कारण मी जेव्हा कुठूनही येते तेव्हा त्यांचा जेव्हा फोटो पाहते तेव्हा मला एक ऊर्जा मिळते. त्यांनी आम्हाला सततच काम करत राहा, शिकत राहा, कधीही मागे हट हटू नका हे आम्हाला त्यांनी आधीपासूनच सांगितलेलं होतं. त्यामुळे माझ्या आयुष्यातील एक घट्ट वीण असलेलं नाव म्हणजे माझे वडील. हे सगळं करत असताना आपल्या आयुष्यामध्ये नकळत आपल्या हातून चुका घडतात, आप आपल्याकडून कोणाचं तरी मन दुखावलं जातं. तसंच माझ्याही आयुष्य आयुष्यामध्ये घडलं. मला माझ्या आयुष्यामध्ये जर कोणाची क्षमा मागायची असेल तर ती माझ्या आईची मागायची आहे, कारण माझी आई भावाच्या शिक्षणासाठी पुणे येथे स्थायिक झालेली होती आणि माझे वडील माझ्यासोबत राहत होते आणि अचानक त्यांना त्रास होत होता म्हणून मी त्यांना मुंबई येथे हॉस्पिटलला घेऊन गेले आणि मी आई घाबरेल या कारणाने मी आईला ही गोष्ट कानावर घातली नाही आणि जेव्हा वडील कोमामध्ये गेले तेव्हा मी आईला ही गोष्ट सांगितली आणि त्यामुळे माझ्या आईवडिलांचं शेवटचं बोलणं होऊ शकलं नाही. कदाचित मी जर आईला आधीच सांगितलं असतं तर आई येऊन वडिलांना भेटली असती आणि त्यांचं शेवटचं बोलणं झालं असतं, पण माझ्यामुळे माझ्या आईवडिलांचं शेवटचं बोलणं होऊ शकलं नाही, त्यामुळे मला आत्ता जर कोणाची माफी मागायची असेल तर मला ती माझ्या आईची मागायची आहे, कारण मी तिला या गोष्टीपासून दूर ठेवलं असं मला वाटतं. आपण विचारताय की या क्षणी तुम्ही कोणाला मिस करताय, तर याचं उत्तर नक्कीच माझे वडील असणार आहेत, कारण ते आमच्यातून गेलेले आहेत आणि मला त्यांची सतत पावलोपावली माझ्या आयुष्यामध्ये आठवण येत आहे. माझा आवडता ऋतू हिवाळा आहे, कारण आता सध्या हिवाळ्यामध्ये खूप हिरव्यागार पालेभाज्या आणि रान रानमेवा खायला मिळतो आणि मला हिरव्या पालेभाज्या खायला अत्यंत आवडतात. त्या या ऋतूमध्ये मिळतात म्हणून मला हिवाळा हा ऋतू खूप आवडतो. माझा आवडता सिनेमा आहे हम साथ साथ है, कारण एकत्र कुटुंबामध्ये कसं वागायचं, कसं राहायचं याचं पुरेपूर चित्रीकरण या सिनेमा सिनेमामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मला हा सिनेमा खूप आवडतो. माझ्या माझा आवडता गायक कुमार सानू हे आहेत, कारण त्यांची गाणी खूप मनापासून आणि खूप सुंदर गोड आवाजामध्ये गायलेली आहेत त्यांनी. माझी आवडती गायिका अलका याज्ञिक, त्यांचासुद्धा खूप गोड आवाज आहे आणि मला गाण्याची आवड असल्यामुळे त्यांचे त्यांची गाणी मी आवर्जून ऐकते. मी विचारताय की माझं आवडतं गाणं कोणतं, तर माझं आवडतं गाणं आहे जिंदगी प्यार का गीत है. जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा. जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा. कारण या गाण्यामध्ये संपूर्ण जीवनातील आनंद कसा घ्यायचा, सगळं दुःख विसरून पुढे कसं जायचं हे खूप सुंदरपणे वर्णन केलेलं आहे. त्यामुळे मला हे गाणं खूप आवडतं. जेव्हा जेव्हा मी उदास होते तेव्हा मी हे गाणं नक्कीच ऐकते. माझे आवडते लेखक पु ल देशपांडे आहेत, कारण ते खूप हास्यविनोद करत एखादा मार्मिक संदेश द्यायचे. त्यांचे व्यक्ती आणि वल्ली आणि बटॅ बटाट्याची चाळ हे खूप गाजलेले पुस्तकं आणि नाटकं आहेत, तर याचे एपिसोडसुद्धा दूरदर्शनवर प्रसारित व्हायचे. माझा आवडता अभिनेता अक्षय कुमार, कारण खूप सगळ्या फिटनेस ज्या ट्रिक्स आहेत तो नेहमी आपल्या चित्रपटांमधून असेल किंवा ॲडव्हर्टाईजमधून असेल तो देत असतो. त्यांचा एक आवडता चित्रपट म्हणजे मिशन मंगल, मला खूप आवडला तो चित्रपट. त्यानंतर माझी आवडती अभिनेत्री माधुरी दीक्षित, कारण नृत्य आणि अदाकारी ही तिची जी विशेषता आहे ती मला खरंच खूप आवडते. तुम्ही विचारताय की माझा आवडता नेता कोणता, तसं तर मी राजकारणापासून खूप दूर आहे, मला जास्त काही त्याविषयी आवड नाही, पण तरीसुद्धा एक ऐकीव माहिती किंवा मी जे पाहिलेलं आहे त्या संदर्भातून मला डॉक्टर अमोल कोल्हे हा नेता खूप आवडतो, कारण त्यांचं कार्य, त्यांचं वक्तृत्व खूप छान आहे आणि ते त्या पद्धतीने काम देखील करत असतात. माझी आवडती मैत्रीण माझी सहकारी शिक्षिकाच आहे, सौ सोनाली काशीद, कारण प्रत्येक सुखदुःख आम्ही एकमेकींसोबत शेअर करतो. प्रत्येक अडचणीमध्ये ती मला मार्ग दाखवते, माझ्या सुखामध्ये ती तिचं सुख मानते आणि प्रत्येक आनंदाचा क्षण असेल, दुःखाचा क्षण असेल किंवा कोणतीही अडचण असेल, आम्ही मिळून सोडवतो आणि त्याच्यामध्ये सक्सेस होतो. तुम्ही विचारताय त्या पद्धतीने माझा आवडता पदार्थ आहे पावभाजी, कारण सगळ्या भाज्या मला खायला आवडतात, त्यामुळे तो पदार्थ मला आवडतो, कारण त्यामध्ये सगळ्या मिक्स भाज्या आपण वापरतो. त्यामुळे माझा आवडता पदार्थ पावभाजी आहे. आणि माझं आवडतं नातं म्हणाल तर माझं आणि माझ्या मुलीचं नातं खूप माझ्यासाठी आवडतं नातं आहे, कारण ती माझ्या प्रत्येक गोष्टीला मला कॉम्प्लिमेंट देते आणि ती मला प्रत्येक वेळी एक नवीन ऊर्जा देत असते. त्यामुळे मला माझ्या मुलीचं आणि माझं नातं खूप आवडतं. एक मैत्रिणींप्रमाणे आम्ही आहोत. ती प्रत्येक गोष्टीमध्ये मला माझा सल्ला घेत असते आणि मला तिला माझ्या अनुभवातून तो सल्ला द्यायला खूप आव खूपच आवडतं. माझं आवडतं पर्यटन स्थळ आहे केरळ, कारण मला निसर्गाच्या सानिध्यात राहायला खूप आवडतं. मला लहानपणापासूनच आजी आजोबांच्या सानिध्यात राहिल्यापासून शेतीची माहिती असल्यामुळे मला विविध झाडं लावण्याचा छंद आहे. माझ्या घरीसुद्धा मी भरपूर झाडं लावलेली आहेत आणि केरळमध्ये मला ही गोष्ट खूप पाहायला आनंदाची वाटली, कारण खूप हिरवळ आणि खूप विविध प्रकारची झाडं, खूप चहापत्तीचे मळे मी तिथे पाहिले आणि सगळं हिरवळ बघून मला ते स्थळ एवढं आवडलं की मला तेथून लवकर यावंसं वाटलं नाही आणि परत परत जर मला जायचं असेल तर मी नक्की तिथे जाईन. त्याचबरोबर मला संपूर्ण जग फिरायचं आहे, संपूर्ण जगातील गोष्टी पाहायच्या आहेत, संपूर्ण जगातील गोष्टींचा अनुभव घ्यायचा आहे. आवडत्या पर्यटन स्थळाचं महत्त्व असं की मी पहिल्यांदा त्या स्थळाला जाताना मी विमानाचा प्रवास केला आणि माझ्यासाठी तो खूप एक अविस्मरणीय असा क्षण होता, कारण मी प्रथमच विमानात तेव्हा बसले होते. तुम्ही विचारताय की शेवटी तुम्ही काय संदेश द्याल? तर हा संदेश मला माझ्या वडिलांनीच लहानपणापासून दिलेला आहे, म्हणजे आम्हा सगळ्या भावंडांनाच दिलेला आहे. तर तोच मी आता इथे देऊ इच्छिते की कोणत्याही गोष्टीमध्ये आपण मागे सरकायचं नाही, प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करायचा, प्रत्येक गोष्टीचं आव्हान स्वीकारायचं आणि त्यासाठी मनापासून कष्टाने प्रयत्न करायचे आणि त्या कष्टामध्ये आपण जर जीव लावून जीव ओतून काम केलं तर आपल्याला नक्कीच य यश मिळते, आपण यशस्वी होतो. हा महत्त्वाचा संदेश आज मी तुम्हाला इथे देऊ इच्छिते. T V Maharashtra news channel हे खरंच खूप चांगलं चॅनल आहे. ते महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारं एक अत्यंत चांगलं चॅनल आहे. आत्ता जी माझी मुलाखत T V Maharashtra news चॅनलने घेतली त्यामध्ये मला माझा संपूर्ण जीवन प्रवास पुन्हा एकदा अनुभवायला मिळाला आणि पुन्हा एकदा त्या आठवणी जाग्या झाल्या. मला खरंच खूप आनंद झाला. खूप एक छान अनुभव माझ्या आयुष्यभर आता हा लक्षात राहील आणि त्याच्या आठवणीसुद्धा T V Maharashtra news channel मला एका व्हिडिओच्या स्वरूपात मला आज उपलब्ध करून देत आहे, त्याबद्दल त्यांचं खरंच खूप आभार. या टी व्ही न्यूज महाराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी श्री धनंजय शिंदे सर यांनी खूप छान पद्धतीने माझी आज मुलाखत घेतली. मी या चॅनलची खरंच खूप मनापासून आभारी आहे.